Good morning. सकाळी सकाळी पावभाजीची तयारी आहे. इथे मी टॅमॅटो, कांदा, बटाटा चिरून ठेवलेला आहे. त्यानंतर शिमला, मटार आणि फ्लावरसुद्धा व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत.
नमस्कार मंडळी, ब्लॉगला मी आता सुरुवात केलेली आहे. सकाळी मी तुम्हाला दाखवून तयारी केलेली आहे मी आणि आता इथे पावभाजी पण रेडी झालेली आहे.
ते तुम्ही बघू शकता, मस्त पावभाजी झालेली आहे. आज पावभाजीला लाल रंग आला नाही कारण बीटरूट नाही आणले होते मी काल, विसरले. तर मस्त अशी आपली पावभाजी रेडी आहे. आता मस्त ह्याच्यावर मी बटर किसून घेते. छान असं बटर टाकते त्यामध्ये. तर इथे बटर छोटे छोटे क्यूबमध्ये मिळालेले आहेत, कारण मोठा क्यूबमध्ये मिळाला नाही, नेहमीचा जो असतो ना आपला, त्यामुळे आता असंच टाकते बटर. बटरशिवाय पावभाजीला मजा नाही. आता एक छान उकळी काढून घेऊया, म्हणजे आपली पावभाजी रेडी. आता पावाच्या ऐवजी ब्रेड आणलेत केतकीने, कारण पावाला आमचं खूप लांब आहे, स्टेशनला जावं लागेल, त्यामुळे केतकीने आज ब्रेड आणलेले आहेत. आता आपण इथे मस्तपैकी ब्रेडला बटर लावूया. पावभाजीमध्ये बटरशिवाय मजा नाही, बटर पाहिजेच. ब्रेड मी भाजून घेते माझ्यासाठी आणि केतकीसाठी, मग नंतर आम्ही पावभाजी खायला
आता पावभाजी मी सर्व केलेली आहे केतकीसाठी या डिशमध्ये आणि माझ्यासाठी यामध्ये. तर आता आम्ही दोघीजणी मस्त आस्वाद घेतो. चला आता केतकीला देते आधी मी. बापरे गरम आहे, पहिले आधी केतकीला देते. केतू बसलीस का? गरम आहे हा, चटका लागेल बघ, सांभाळून खा. आम्ही आले.
लिंबू पिळ जरा, लिंबू संपायला आला वाटतं ना. इथे थोडंसं पिळ, म्हणजे जास्त नको पिळू, बस. तर चल आता टेस्ट करून बघ कशी झाली आहे. तुला आवडते ना ब्रेड बरोबर, का पावच पाहिजे असं काय नाही ना?
झाले का बरे? आज जरा कलर नाही आलाय पावभाजीला, कारण काय आहे की बीटरूट मी विसरली काल आणायला. ॲक्च्युली आणायला पाहिजे होतं. गाजर आणि बीटरूट घातलं ना पावभाजी अजून छान टेस्टी लागते. तर आता मी खाऊन घेते. छान झाले आहे. मला अजून तोंडाला चव नाही एवढी खास, तरी पण लागते म्हणजे.
तर माझी आणि केतकीची पावभाजी खाऊन झालेली आहे आणि त्यातूनच लाईटसुद्धा गेलेत. कालपासून लाईट डीम येते. मगाशी थोडा वेळ होती डीम लाईट, पण आता पूर्णपणे गेली आहे. समजत नाही काय चाललं आहे. त्यामुळे आता केतकी शांत बसलेली आहे. अभ्यास काय दिलाय स्कूलमध्ये?
ते करायला पण तर लागेल ना हे लाईट.
काय करायचं?
बघायचा व्हिडिओ.
बर, मॅथ्स शिकवलास?
शिकवलं नाही, पण असं म्हणजे आधीचं हे बघून यायला ते करते मी थोडं.
ओके. तर आता केतकी आजपासून स्कूलला जायला लागलेली आहे आणि 14 तारखेपासून ट्युशन पण सुरू होतील तिची. पूर्ण बिझी होणार आहे आता. आता हा महिना तरी पूर्णपणे क्लास आणि स्कूल दोन्ही चालू असणार आहे. आणि माझी तब्येत अजून व्यवस्थित पूर्ण क्लिअर झाली नाही आहे, म्हणजे अजून पण मला जरा थकवा जाणवतो, त्यामुळे मी सकाळी टिफिन देत नाही तिला. आता बघूया उद्या काय करायचं आहे. म्हणजे रात्रीच थोडंफार काहीतरी करून ठेवायला लागेल मला, आणि सकाळी उठून नाही जमत आहे मला, त्यामुळे चाललं आहे आता कसं तरी. हो, I hope लवकरात लवकर बरी झाली तर खूप बरं होईल, कारण कामाचा ताण येतो. जर का तब्येत ठीक नसेल तर काहीच करावंसं वाटत नाही. चला तर आता लगेच लाईट पण आले. आम्ही आत्ताच जस्ट बोललो लाईट गेले आणि लगेच आली पण, तर बरं वाटतंय जरा. आता अभ्यास करायला घे. चला आता मी पण थोडा वेळ विश्रांती घेते आणि थोडंफार माझं जे औषध आहे ते सुद्धा पिऊन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. चला तर आता मी इथे माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि केतकीला दूध ओतलेलं आहे.
केतकी फक्त प्लेन दूध पिते.
केतू
तू दूध ओतले बघ. हे घे. झोप झाली का?
हम्म.
बरं वाटतंय? बरं वाटतंय ना? आणि अभ्यास पण केलास ना?
दुपारी गोळ्या खाल्ल्यानंतर मी पण झोपली होती आणि आता जरा मला फ्रेश वाटतंय. तर चला आता मी चहा पिऊन घेते.
त्या जेवणामध्ये काय बनवणार नाही आहे, कारण पावभाजी भरपूर उरलेली आहे, ती आता गरम करते.
वाफ घ्यायची. थोड्या वेळाने वाफ घेणार आहे, कारण खोकला अजून पूर्णपणे बंद झालेला नाही आहे माझा. अजून पण खोकला येतोय मध्ये मध्ये. काल मी आणि केतकी गार्डनमध्ये गेल्यामुळे मला जरा फ्रेश वाटलं, कारण आजारपणातून पूर्णपणे मी बरी नाही झालेली अजून. थोडंफार मला थकवा आहे, गोळ्या वगैरे चालू आहेत. आणि आजारपणामुळे कसं निगेटिव्हिटी येते, त्यामुळे मी बाहेर पडायचा प्रयत्न करते. ॲक्च्युली कसं झालं, ज्या दिवशी गुढीपाडवा होता त्या दिवशीच मी खूप आजारी होती. मला ॲक्च्युली गुढीपाडवा साजरा करायचा होता, गुढी उभारायची होती. स्पेशली गुढीपाडव्यासाठी मी ब्लाऊज पण शिवला होता, छान साडी नेसायची होती मला त्या दिवशी. तर हे सगळं काही मला करता नाही आलं, त्यामुळे मन माझं एकदम उदास झालं आहे. व्लॉगसुद्धा करायचा होता मला त्या दिवशी, परंतु मला काहीही करता नाही आलं. बरेच यूट्यूबर आजारी असतानासुद्धा व्लॉग करतात, परंतु माझ्यात अजिबात ताकद नव्हती, त्यामुळे मी आजारपणात काही व्लॉग टाकला नाही. जवळजवळ 12 दिवस मी अजिबात व्लॉग केला नाही, पूर्णपणे विश्रांती घेतली. आता मात्र मला व्लॉग करायचं आहे, तर तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. आणि एवढंच की आता बघू, आता 30 तारखेला अक्षय तृतीया आहे, तर त्यावेळी तरी छान मला ते अक्षय तृतीया साजरा करता यावा यासाठी मी लवकरात लवकर बरी होते. तर चला, आजचा मी व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.